छान गुलाबी कलरचा पल्लू आणि तुम्हाला इथे ब्लू कलर चार्टमध्ये तुम्हाला अगदी सुंदर सिंपल सोबर आणि काही नवीन कलेक्शन, अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे तर हा कलेक्शन तुमच्यासाठी खास आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर हलकासा टचअप दिलेला आहे बांधणीचा. डिझाईन कलेक्शन अप्रतिम तुम्हाला मिळणार आहे. कलर तुम्हाला इथे मी लाईट कलर दाखवते तर तुम्हाला धुपछाव सारखी अशी डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. आणि ही डिझाईन खण साडीमध्येही पाहायला मिळत आहे. म्हणजे रेशमचे जे धागे असतात ते शायनिंग धागेचं यूज केलेलं असलं ना का थोडीशी शाईन देते, तशी ही साडी राहणार आहे. अगदी छान आणि डिमांडेड प्रॉडक्ट. काही कार्यक्रम असले तर आपल्याला सिल्कची साडी पाहिजेच पाहिजे. महाराष्ट्रच नाही, कर्नाटका म्हणा किंवा तमिळनाडू म्हणा, तेलंगणा म्हणा किंवा आंध्र प्रदेश म्हणा किंवा ओडिसा म्हणा किंवा तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही UP बिहारच्या लोकांनाही बघणार तर बनारसी साडी सिल्क कपड्यामध्येच घालत असतात. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera फॅशनमध्ये. तर आज आपण आलेले आहे प्रिंटेड साड्यांच्या डिपार्टमेंटमध्ये. हे प्रिंटचे साड्या आहेत जी स्टार्टिंग प्राईस आमची राहते 45 रुपीज. कोणताही पीस मी तुम्हाला प्राईस डिस्कस नाही करू शकत कारण की ते तुम्हाला सेल करायला प्रॉब्लेम होणार, म्हणूनच प्राईस नाही सांगत आहे. स्टार्टिंग प्राईस मी तुम्हाला जसं सांगितलं. आणि इथे तुम्ही पाहू शकता कस्टमर परचेस करत आहे आणि ह्या बाजूलाही कस्टमर आहेत. पर्टिक्युलर तुम्हाला जसं कलेक्शन पाहिजे, डिझाईन पाहिजे तशी व्हेरायटी इथे अवेलेबल आहे. प्रिंट साडीची डिपार्टमेंटच्या नंतर इथे कॅटलॉग डिपार्टमेंट येत असतो, तर इथेही कस्टमर परचेस करत आहे, तुम्ही पाहू शकता. या बाजूला तुम्हाला कॅटलॉग साड्या पाहायला मिळणार आहे आणि एक व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओ कॉलच्या थ्रूही परचेसिंग करू शकता. तर असे कलेक्शन जर तुम्हाला पाहिजे असेल, व्हिडिओ कॉलच्या थ्रू पाहायचं असेल तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपण पुढे जाऊया सिल्क साड्यांच्या डिपार्टमेंटमध्ये, जिथे तुम्हाला सिल्कची व्हेरायटी पाहायला मिळणार आहे. तर बेसिकली नवीन कलेक्शन अरायवल झालेले आहे, ते कलेक्शन आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर आजचे कलेक्शन सिल्क साड्यांचे कलेक्शन ते मी तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे, कारण की महाराष्ट्राला मोस्ट ऑफली सिल्क साड्या डिमांडेड असतात. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे सिल्क साड्यामध्ये पिवळा कलर, जे की लग्नाप्रसंगामध्ये तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये वापरू शकता, तशी ही साडी राहणार आहे. आणि पर्टिक्युलर कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे, सेट टू सेट घ्यायला लागेल. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते सिल्क साडीमध्ये डिझायनर ही कलेक्शन राहणार आहे. तुम्ही पाहू शकता पल्लूमध्ये तुम्हाला अप्रतिम गुलाबी कलरचा टचअप दिलेला आहे, जेकार्डचा काम मिळत आहे आणि तसंच तुम्हाला साड्यांची जे निरा येणार आहे त्या निऱ्यामध्येही तुम्हाला गुलाबी कलरचा टचअप देणार आहे. इथे तुम्ही बारीक बारीक जी डिझाईन पाहते ते जेकार्डची डिझाईन आहे, विविंगचा जो काम केलेला आहे तो आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मिळणार आहे. कलेक्शन भरपूर आहे, वन बाय वन आपण पाहूया. बट शक्य तेवढंच कलेक्शन दाखवू शकत आहे, अदरवाईज तुम्ही स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपूर्ण कलेक्शनची डिटेल घेऊ शकता. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अगदी छान गुलाबी कलरचा पल्लू आणि तुम्हाला इथे ब्लू कलर चार्टमध्ये तुम्हाला अगदी सुंदर सिंपल सोबर आणि काही नवीन कलेक्शन, अट्रॅक्टिव्ह कलेक्शन तुम्हाला मेंटेन करायचे, तर हा कलेक्शन तुमच्यासाठी खास आहे. इथे तुम्ही पाहू शकता पल्लूची जी डिझाईन आहे अगदी भारी प्रमाणामध्ये केलेली आहे. डिझायनर हा कलेक्शन राहणार आहे. तुम्ही टोन टू टोन ही पाहू शकता, म्हणजे की तुम्हाला जी साडीचा पल्लू येणार आहे त्या बाजूला इथे कलर तुम्ही पाहू शकता गुलाबी येणार आहे, या बाजूला तुम्हाला जांभळी आणि ब्लू कलरचा थोडा शेडो दिलेला आहे, म्हणजे थोडा शायनिंग लुक देणार आहे तशी ही साडी राहणार आहे. Tone to tone colour option ही तुम्ही पाहू शकता. डिफरंट स्टाईलमध्ये तुम्हाला एकच साडीमध्ये कलर ऑप्शन मिळणार आहे. तुम्हाला सेट टू सेट घ्यायला लागेल, कोणताही पीस सिंगल नाही मिळणार आहे. सेट टू सेट म्हणजे 4 किंवा 5 किंवा 6चं बंच येणार आहे. तर एक मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सांगेल, तर इथे पहा हे 4 बॉक्स येणार आहे, तर तुम्हाला 4 डिझाईन मिळणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे कोपर जरीचं काम आहे, सिल्कची डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला हा एक सॅम्पल प्रॉपरली उघडून दाखवणार आहे, कारण की ही साडी सिल्कमध्ये तुम्हाला भरपूर फॅब्रिकचे कलेक्शन मिळणार आहे. रोज सिल्क पाहिजे, सना सिल्क पाहिजे किंवा तुम्हाला सॉफ्टी सिल्क, सॉफ्ट सिल्क पाहिजे, चंदेरी सिल्क पाहिजे, ऑर्गन्झा सिल्क पाहिजे, प्रत्येक वस्तू का अवेलेबल आहे. या बाजूला तुम्ही बघणार तर हलकासा टचअप दिलेला आहे बांधणीचा. डिझाईन कलेक्शन अप्रतिम तुम्हाला मिळणार आहे. कलर तुम्हाला इथे मी लाईट कलर दाखवते, टसल ही तुम्ही पाहू शकता, इथे टसल ही तुम्हाला दिली जाणार आहे. आणि बारकोड सिस्टम आहे, तर तुम्ही बारकोडमध्ये स्कॅन कराल ना तर तुम्हाला कोणची रेंज अशी नाही का तुमच्यासाठी वेगळी किंवा कोणचे दुसरे कस्टमर येत आहेत त्यांच्यासाठी वेगळे, असं नाहीये. परफेक्टली एकच रेंज तुम्हाला मिळणार आहे. आणि स्टार्टिंग प्राइस आमच्याकडनं 120 रुपयापासून स्टार्टिंग आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक रोज सिल्कमध्ये दाखवणार आहे, अगदी भारी सिंपल सोबर आणि छान चिट पल्लू येणार आहे. ह्याच्यामध्ये पल्लूची जी डिझाईन आहे ते तुम्हाला सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवेल. चिट पल्लू येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हलकासा काम मिळत आहे. विविंगचा जो काम केलेला आहे प्रत्येक जागेवर तुम्हाला साडीमध्ये मिळणार आहे. साडीचा जो कट आहे 6.5 मीटरचा राहणार आहे आणि अप्रतिम कलेक्शन उठून दिसेल तसा हा कलेक्शन राहणार आहे. कोपर जरीमध्ये मी तुम्हाला बेसिकली एक अजून एक कलेक्शन दाखवेल. ह्याच्यामध्ये व्हेरिएशन तुम्हाला मिळून जाणार आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन ही अवेलेबल आहे. तर आता मी तुम्हाला सर्वात अगोदर पल्लू दाखवणार आहे. तर हा पल्लूचा लुक पहा, पैठणी साडी जशी असते ना तसंच साडीचा हा लुक येणार आहे. आणि इथे तुम्हाला कलर टोन मिळणार आहे, म्हणजे थोडासा धूपछाऊ कलर कसा असतो तसा हा ही या साडीमध्ये काम केलेला आहे. तर तुम्हाला धूपछाऊ सारखी अशी डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. आणि ही डिझाईन खण साडीमध्येही पाहायला मिळत आहे. म्हणजे रेशमचे जे धागे असतात ते शायनिंग धागेचं यूज केलेलं असलं ना का थोडीशी शाईन देते, तशी ही साडी राहणार आहे. कोपर जरीचं पूर्ण काम झालेलं आहे. या बाजूला तुम्ही पाहू शकता मोराची जी डिझाईन आहे, मोस्ट ऑफली काटापदराची साडी अशाच पद्धतीने बनलेली असते आणि तशीच साडी तुम्हाला कोपर जरीमध्ये पण इकडनं मिळणार आहे. 3 प्रकारचे जरी असतात, कोपर जरी, सिल्वर जरी किंवा तुम्हाला पाहिजे असेल गोल्डन जरी. तर तिन्ही प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला थोडंसं अजून शायनिंग पॅटर्न मध्ये आजचे सर्व कलेक्शन सिल्क साड्याचे आहेत, तर इथे मी तुम्हाला अजून एक शायनिंग कलेक्शन दाखवणार आहे. हे पहा, सर्वात अगोदर तुम्ही पाहणार आहे तुम्हाला चीटचा जो पल्लू मिळते तो अप्रतिम मिळणार आहे. टसल तुम्ही पाहू शकता, टसलमध्ये बारीकीने काम केलेलं आहे, तसं ही वस्तू आहे, तशी ही डिझाईन आहे. आणि ह्याच्यासोबत हा पल्लू तुम्हाला रेड कलर चार्टमध्ये मिळणार आहे, तसंच तुम्हाला हा ब्लाऊज पीस मिळणार आहे. हा सीधा भाग आहे, हा उलटा भाग आहे. उलट्या भागामध्ये बघाल तर तुम्ही रेशमचे जे धागे आहेत, म्हणजे हे प्रिंटचं काम नाही, प्रिंटचं काम नाहीये, हे पुन्हा धागे रेशमच्या धाग्याने काम केलेलं असतं. हे पहा, हे धागे, तर हे धाग्यांनी बनवलेली ही डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळते. अगदी छान आणि डिमांडेड प्रॉडक्ट. काही कार्यक्रम असले तर आपल्याला सिल्कची साडी पाहिजेच पाहिजे. महाराष्ट्रच नाही, कर्नाटका म्हणा किंवा तमिळनाडू म्हणा, तेलंगणा म्हणा किंवा आंध्र प्रदेश म्हणा किंवा ओडिसा म्हणा, किंवा तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही UP बिहारच्या लोकांनाही बघणार तर बनारसी साडी सिल्क कपड्यामध्येच घालत असतात. तर महाराष्ट्रालाच नाही, प्रत्येक जाग्यावर सिल्कचा कपडा खूप जास्त डिमांडेड आहे आणि तसेच कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. तुम्हाला पैठणी साडी पाहिजे किंवा खण साडी पाहिजे, प्रत्येक वस्तू का महाराष्ट्राच्या टेस्ट अकॉर्डिंग ही इथे तुम्हाला मिळणार आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला अजून एक वेगळी स्टाईलची डिझाईन दाखवणार आहे, जो की पटोळा स्टाईलमध्ये राहणार आहे. डिझाईन कॉन्सेप्ट अप्रतिम मिळणार आहे, क्वालिटीची पूर्ण गॅरंटी मिळणार आहे. दोन्ही बाजूला तुम्ही सर्वात अगोदर बॉर्डर पाहू शकता. ही जी बॉर्डर आहे इथे तुम्हाला मोरची डिझाईन देणार आहे आणि तेही दोन्ही बाजूला सिरोस्की डायमंडचा टचअप झालेला आहे. पटोळा स्टाईलमध्ये पूर्ण गेटअप रेडी केलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी भारी तुम्हाला छान असं काम केलेलं सिरोस्की डायमंडचं. खालचा जो पल्लू आहे तो तुम्ही पाहू शकता, हिरवागार तुम्हाला पल्लू मिळत आहे आणि तशाच पद्धतीने तुम्हाला हिरवा ब्लाऊज पीस मिळणार आहे. म्हणजे आता कॉन्ट्रास्टची फॅशन आहे तर ते फॅशन अकॉर्डिंग प्रॉडक्ट तुम्ही नक्की ठेवा. कस्टमरला अट्रॅक्ट करायचं असेल तर फॅशनमध्ये वस्तू का ठेवणार, तेव्हाच तुम्ही कस्टमर बेस बनवू शकता, कस्टमरांना माल विक्री करू शकता आणि तुमचा नफा घेऊ शकता. तसा हा बिझनेस करायचा असेल तर ठेक भेट घ्या Raghukul Textile Market, Kamila Darwaja, Ring Road, gate number 3, 15 मर्सी लिफ्ट, 3rd फ्लोअरवर. मित्रांनो कलेक्शन भरपूर आहे, डिझाईन भरपूर आहे, शक्य तेवढं कलेक्शन मी नक्की तुम्हाला दाखवत असते. तर तुम्ही पहिल्यांदा जर आलेले असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल अजमेरा फॅशन बिगेस्ट टेक्सटाईल खूप मोठी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, जे छोट्या छोट्या व्यापारीला म्हणजे एक हाऊसवाईफ जर हा बिझनेस करत आहे किंवा करायची इच्छा धरत आहे तर त्यांनाही सपोर्ट करत आहे, किंवा एक डीलर आहे किंवा होलसेलर आहे, प्रत्येकांना इकडनाच माल जात असतो. कारण की Surat ला सिल्क सिटीच्या नावाने ओळखला जात असतो, कारण की कपडाचा जो निर्माण आहे किंवा कपडा जो यान आहे, कच्चा माल ज्याला आपण म्हणतो किंवा रो मटेरियल जो म्हणतो तो Surat लाच बनतो आणि Surat च्या नंतर अलग अलग स्टेटमध्ये जातो, तिकडनं व्हेरिएशन होत असतात. बट मेन काम Surat चं आहे, म्हणूनच Surat ला सिल्क सिटीच्या नावाने ओळखलं जात असतो. आणि या सिल्क सिटीमध्ये तुम्हीही नक्की या, बघा, तुम्हाला कलेक्शन भरपूर चांगले वाटणार. असे कलेक्शन जर तुम्हाला आताच बघायचं असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला पुढची कोणची व्हेरायटी पाहायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहूया, पुढची कोणची व्हिडिओ बघायची कमेंट सेक्शनमध्ये सांगितल्यावर नक्की मी घेऊन येईल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.